नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 24 जुलै 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 206. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी शरद काळे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. उडणे जरी फुलांना आले कधीच नाही, उडणे जरी फुलांना आले कधीच नाही, वाऱ्यातुनीच केली स्वप्ने मुख प्रवाही, वाऱ्यातुनीच केली स्वप्ने मुखी प्रवाही. साऱ्या जगास द्याव्या वाटून सर्व इच्छा, साऱ्या जगास द्याव्या वाटून सर्व इच्छा, पदरात आपल्या या बांधून ही तबाही. दुःखात बाप माझा हसतो कसा कळेना, दुःखात बाप माझा हसतो कसा कळेना, अश्रूमधून पडली नाही कुठेच साई. कविता गझल रुबाई माझ्या सखीप्रमाणे, कविता गझल रुबाई माझ्या सखीप्रमाणे, माझ्या आसवयाची देतील तेच ग्वाही, माझ्या असावयाची देतील तेच ग्वाही. आभाळ मुक्त आहे नुसताच भास होतो, आभाळ मुक्त आहे नुसताच भास होतो, पंखास पाखरांच्या दिसतात बंद काही. उडणे जरी फुलांना आले कधीच नाही, वाऱ्यातुनीच केली स्वप्ने मुखी प्रवाही, स्वप्ने मुखी प्रवाही. शरद सरांची ही गझल मला खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ कसा वाटला? या आधीचे व्हिडिओ आणि यानंतरचेही व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत रजा घेते. धन्यवाद.